नमस्कार.
अं, कुठून आले आपण?
तांदळी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
पुणे. अं, माझ्याकडं पहिले कधी आले तुम्ही?
पाच वर्षापूर्वी आलो.
पाच वर्षापूर्वी.
हो.
काय त्रास होता?
हेच पाठीमागे मणक्याचा त्रास.
मणक्याचा त्रास होता.
हो.
त्यावेळेला किती वेळेस आली?
तीन वेळा आलो.
तीन वेळा. पाच वर्षानंतर परत आत्ता वेळ आली तुमच्यावरती.
आज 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 हो.
आता काय वाटतं? आता आता काय त्रास होतो तुम्हाला?
नाही, आता आत्ता ते ते तेच तेच मणक्याचा त्रास होत होता.
कमरेचा त्रास होता. हां, मणक्याचा. म्हणजे पाच वर्षानंतर तुम्हाला त्रास होत भरला.
हो हो हो.
ठीक आहे. आता काय वाटतंय तुम्हाला आता?
नाही, आता हे मशीन हे केल्यानंतर व्यवस्थित आहे.
हां, व्यवस्थित झालं आहे ना आता?
फार गुडघ्यापर्यंत दाढी टेकत होते ना.
किती टक्के आराम? हां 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 आता मोकळं झालं.
हो.
तुमची डिस्क बल्क झाली होती.
हो.
हे दाखवतो हां. हे बघ, ही कशी बाहेर येते. हां, अशा पद्धतीनं तुमची गादी येते आणि त्या मसलवरती दाब देत होती. हं? तेव्हा तो ठणक लागत होता.
हो.
ठीक आहे. आता बरं वाटतंय ना?
हो, आता एकदम व्यवस्थित.
ठीक आहे, धन्यवाद. अशाच पद्धतीनं तुम्हाला बी मिळवायचं असेल तर Ganpat Maval पेन रिलीफ सेंटरला भेट द्या. धन्यवाद.
धन्यवाद.
ठीक.